ह्या गाद्या खालून वरून पुसून काढल्या आधी साध्या कपड्यानं, नंतर डेटॉलच्या कपड्यानं. या गादीतून जरासा सुसूचा वास येत होता, लहान लेकरू होतं त्यांच्या घरात. आता ही गादीवरती ती वासवाली गादी खाली टाकेल. परत याच्या साईडला हे पुढे ओढलं, इकडे धूळ होती भरपूर. याच्या आतमध्ये अक्षरशः मी सरपटत जाऊन झाडून पुसून काढलंय. तर हिटची बाटली आणून संध्याकाळी आतून पण हिट मारून घेते, कोळी फिळी होणार नाही. आता हे त्यांचं काय सामान आहे ते बघते मी, साईडला ठेवते नाही तर वर काढून ठेवते. त्या नेणारच आहेत, वरच काढून ठेवावं लागेल. ही बॉक्स आहेत माझ्या अजून पुस्तकांचे, मांडणी इथंच पडली अजून, ड्रेसिंग टेबलला जागा नाही आहे. टेबल स्वच्छ केला होता, परत अजून त्याच्यावर काय ना काय सामान. ते खाली दोन गोण्या माझ्या कपड्यांच्या आहेत, तरी हे कपाट भरलं आहे, हे पण सगळं कपाट भरलं माझ्या पुस्तकांनी, सॉरी कपड्यांनी. याच्यात त्यांचेच भरून ठेवले त्या दिवशी आले होते तेव्हा. मोठ्या कपाटातलं सामान हे सगळं गच्च भरलं आहे, एवढंच पांढऱ्या कलरचं. बाकी माझंच आहे. वरती हे टाकलं असं. अजून काय काय करता येईल हे. मग हे अगोदर हे धुवून काढले, ह्या गादीवरचे कवर डेटॉल फिटॉल टाकून मस्त दोनदा धुवून काढलेत, कारण झोपताच येत नव्हतं मला गादीवर. ह्या वास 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 सतत येत्या डोक्यापाशी. मग एवढ्याशा जागेत मी झोपायचे, हे एवढ्याशा जागेत गादी ठेवली तर सतरंजी टाकून, बेडशीट टाकून.